माझ्यासाठी अहोरात्र मेहनत घेणारे माझे सर्व सहकारी मित्र, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI आणि इतर सर्व मित्र पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी अत्यंत प्रभावीपणे आपल्या मतदारसंघामध्ये काम केलंय. त्या सर्वांच्या मोलाच्या योगदानामुळे मला प्रचार करताना खूप गती मिळाली आहे. त्या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर आणि माझ्यावर विश्वास ठेवून लोकशाही बळकट करण्याच्या दृष्टीनं आपला मतदानाचा अधिकार बजावला अशा सर्व मतदार बंधू भगिनी, मायबाप जनतेची मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष योगदान देणाऱ्या सर्वांचे खूप खूप आभार. हा विजय हिंगोलीचा, हा विजय जनतेचा, हा विजय विकासाचा. तुमच्या या विश्वासामुळे सलग तिसऱ्यांदा मला तुम्हा सर्वांची सेवा करण्याची संधी मिळत आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामुळे आणि हिंगोलीच्या साथीमुळे आता मी लोकशाहीच्या मंदिरात जाणार आहे. हा केवळ भारतीय जनता पार्टी नव्हे, तर हा विकासाचा आणि विश्वासाचा विजय आहे. गेल्या 10 वर्षांपासून मी अविरतपणे आपल्या हिंगोलीसाठी झटत आहे. आता यापुढेही आपल्या हिंगोलीला प्रगतीच्या शिखरावर घेऊन जाण्यासाठी माझा हा संघर्ष अखंड सुरू राहणार आहे. मायबाप मतदार बंधू भगिनींचे तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. भाजप आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्व विजयी उमेदवारांचं मनपूर्वक अभिनंदन. आपलाच तानाजीराव सखारामजी मुटकुळे, आमदार, हिंगोली विधानसभा.